भाजी.
कृष्णालाही झोप लागलेली आहे. तर बघा इकडं आपला राधा राणीचा मेकअप व्हायला आहे. आज काय मनात आलं काय माहिती, आज वेगळाच लुक आहे आणि वेगळाच मेकअप आहे.
आज कृष्णा म्हणला म्हणून मेकअप करायला.
कृष्णा बनली आज. <laughs> इकडं बघ लाडू
जिसको बनना चाहिए वो बन नहीं रहा, जिसको नहीं बनना चाहिए. आ जाओ.
बघू. अय्यो छान वाटायला हो.
मुझको इशारा, तुम याद आ रहे हो, बेहिसाब आ रहे हो.
काय पण नवाच खेळ असतं हिचा.
आ जाओ, आ जाओ. मग पायाला लागलं म्हणून.
आता त्याच्यावर काय करायचं? काय नाही, हे असं असतं लाडूचं, वेगळेच काही खेळ असतात. आज काय मनात आलं काय माहिती, एकदम कृष्णासारखा लुक घेतला. म्हणजे ती राधाकृष्ण मालिका तिला खूप आवडायची. राधाकृष्ण मालिका बघायची, तिला कृष्णाचा लुक खूप आवडायचा. तर आज स्वतःही कृष्ण बनली, म्हणजे गंध वगैरे लावलाय. मी मात्र स्वयंपाक करतो, त्याच्याकडे काही लक्ष म्हणजे बघितलं नाही मी, नंतर बघितलं तर हिचं छान वाटत होती, एकदम क्यूट वाटत होती, एकदम असं वाटत होतं खरंच <laughs> एवढी भारी वाटत होती ना, खरं माझीच नजर नको लागायला हिला. मी तर खूप वेळ बघत थांबले. नंतर मग मी तिला बोलूही दिले नाही, म्हणलं राहू दे असंच छान वाटत आहे. श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं Rekha's लाईफस्टाईल चॅनलवरती. तर कशा आहात सगळे, मजेत? तर मी आशा करते तुम्ही स्वस्थ असाल आणि मस्त असाल. ते बघा लाडूचं जेवण चाललं आहे. जेवणाची पद्धत बघा, कृष्ण आहे वरती बेडवर बसलेला आहे आणि लाडू मात्र आता कशी जेवत आहे तुम्हाला दाखवते मी. जेवण करत आहे,
भाजी छान झाली.
भाजी छान झालेली आहे, आपणही जेवण करूया. तर कारण आज पत्तागोबी बनवलेली आहे मुलांसाठी, काही तिखट काही सपक म्हणजे जसे खाताल ते, आणि माझ्यासाठी आणि ह्यांच्यासोबतसाठी बनवलेली आहे भाकरी आणि वांग्याचं भरीत. तर चला तुम्ही या सर्वात जणांनी जेवण करायला. आणि तुम्हाला काय आवडते, भरत आवडते का भाकरी? लाडूला बटाट्याचं भरीत खायचं म्हणून असतं का बटाट्याचं भरीत? हे असं असतं, जे केलंय ते अजिबात खायचं नाही. करायच्या टायमाला म्हणले की मला पत्तागोबी खायचे, तेही मिठातली करतं, ती केलेली आहे मी. आणि चला मी पण जेवण करते तुमच्याशी गप्पा मारत मारत. मलाही भूक लागली आता, कारण एक वाजला दुपारचा, तर जेवायला तर पाहिजेच ना, खूप वेळ झालाय. तर या जेवायला तुम्ही पण. हे मस्त वांग्याचं भरीत बनवून घेतलेलं आहे आणि बाजरीची भाकरी. पाणी द्यायचं तर या तुम्ही पण सर्वांनी जेवण करायला. कोणाकोणाला आवडतंय वांग्याचं भरीत? आवडतं की नाही? मला आवडतं वांग्याचं भरीत, छान लागतं. तुम्हाला द्यायचं?
मला आवडतच नाही.
कृष्णाला आवडत नाही. लाडू तुला आवडतं का? लाडूला पण नाही आवडत. मला पत्तागोबी नाही आवडत, अजिबात नाही. घ्या नको भाकरी नको म्हणते, चपाती पण नको. चला जेवण करून घेते. चला आत्ता आलेलं आहे पाणी आणि तर पाणी आलेलं आहे आता. तर पहिलं आपल्याला धुणं भांडी करून घ्यायला लागतील, कारण धुणं भांडी राहिलेले आहेत. आणि मुलांचं म्हणाल तर आता झोपलेले आहेत. सुट्टी म्हणलं ना की आळसून जातात. जेवण केलं आहे आणि मस्त दोघंही बहीण भाऊ असे झोपलात ना, खरंच तुम्हाला दाखवते. कृष्णाला कृष्णालाही झोप लागलेली आहे, लाडूलाही झोप लागलेली आहे. आणि माझं म्हणा तर दिवसभर चालतच असतं. आणि चार वाजता त्यांना मॅगी खायची आहे, तर चार वाजता नाही तर दुकान आहेत पण ते उघडलेले नसतात, तर अगोदरच चारचीही तयारी अगोदरच करून ठेवलेली आहे. तर अगोदर मॅगी घेऊन आले. तर इकडला झालेला आहे साफसफाई, फरशी वगैरे झालेली आहे, पण राहिली होती कपडी आणि भांडी, कारण रविवार आहे, मुलांचे शाळेचे कपडे असतात, क्लासचे कपडे असतात, सगळे कपडे असतात. पण पाण्याचं थोडंसं जे लेट पाणी आलेलं आहे आज, तर आता आलेलं आहे पाणी. तर मी आता कपडे धुवून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते. तर चला कपडे वगैरे झालेले आहेत. तर पाहू शकता कसलं कडक ऊन पडलंय ना, खूप म्हणजे काय खूपच कडक ऊन पडलेलं आहे. आणि आता काम झालेलं आहे ना, आज म्हणाल ना तर बाहेर हे आहे काय म्हणतात गाणे चालू आहेत, तर आतमध्ये गेलेलं बरं गुणानं, नाहीतर मग ते लगेच कॉपीराईट पडतं. तर झालेलं आहे, आपली कपडे झालेली आहेत, आता भांडी झालेली आहेत, धुणं झालेले आहेत. मुलं मंत्र असली झोपलेले आहेत ना, खरंच त्यांना बघून मलाही वाटत आहे असं पटकन आता सगळं ठेवून द्यावं आणि झोपावं. पण झोपायला काही वेळ नाही, रविवार आहे म्हणल्यावरती आता परत हे उठतील दोघं पण, आणि नंतर मग त्यांना काय नाही, आज फक्त चारला मॅगी बनवून द्यायची आहे. तर असं चाललेलं आहे. खरंच आपलंही लहानपण होतं, पण आपल्याला सुट्टी वगैरे काय असलं की आपल्याला खेळापासून फुरसत भेटत नव्हती. ह्या मुलांचं तसं नाही, ह्यांना थोडासा वेळ भेटला की हे लगेच झोपण्याचा प्रयत्न करतात, लगेच झोपतात. आपलं तसं नव्हतं, आपल्याला इकडं जायचं आहे तिकडं जायचं आहे असं होतं आपलं. आपली दुनिया वेगळीच होती आणि ह्यांची दुनिया वेगळीच आहे म्हणायला काहीच हरकत नाही. कारण मुलं आताची ना घराच्या बाहेर जास्त जात नाहीत आणि हप्ताभर त्यांना खूप लोड असतो ना, क्लास, शाळा, तर त्यामध्ये बिचारे दमून जातात. तर एक दिवस सुट्टी भेटली तर मग माझी तर प्रत्येक रविवारी मुलं झोपणार म्हणजे झोपणार असंच असतं. आणि आज तर एकतर ना जेवायला उशीर झाला होता थोडासा, तर त्यामुळं दोघंही वाट बघत होते माझे. आणि असं आहे त्यांना की जेवायला सगळेजण सोबत बसतात, असं नाही की मुलं आहेत आणि ते अगोदर जेवतात, असं नाही आहे. आम्ही सगळेजण सोबत जर जेवलं तरच ते जेवतात, नाही तर मग आम्ही जोपर्यंत जेवत नाही तोपर्यंत तसेच बसतात. आणि आज थोडासा मला उशीर झाला होता, तर पुन्हा नंतर मलाही वाईट वाटलं, तर घेतलं जेवण वगैरे करून. आता अशी गाढ झोपलीत ना, खरं सांगायचं म्हणलं तर. आणि आता मला तर तीन सव्वा तीन वाजलेले आहेत. तर चला आता मी जास्त वेळ न घालवता इथंच व्हिडिओ थांबवते. तुम्ही मात्र व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching. Shri Swami Samarth.